परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांचा dharasur येथे भव्य दिव्य नागरी सत्कार करण्यात आला. नामदार मेघनाताई बोर्डीकर यांचा dharasur येथे नागरी सत्कार आयोजित केला होता. या कार्यक्रमात dharasur येथे प्रचंड उत्साह बघायला मिळाला. dharasur येथील गुणवंतांचा सत्कार मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी परभणी जिल्ह्याच्या विकासाला कुठेही निधी कमी पडू दिल्या जाणार नाही. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधणे हेच आपले ध्येय आहे. तमाम परभणी जिल्हावासियांनी आपल्यावर प्रेम केले आहे. या प्रेमाला उतराई होण्याचा प्रयत्न आपण निश्चित करू. dharasur येथील ग्रामस्थांचेही विशेष असे प्रेम आमच्या परिवारावर असल्याचे मेघनाताई बोर्डीकर यांनी सांगितले. यावेळी prembhaktisadhanakendra परळीच्या वतीने rameshmundikdharasurkar यांनी बारा ज्योतिर्लिंगापैकी पंच ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाची भव्य दिव्य प्रतिमा मेघनाताई बोर्डीकर यांना देत त्यांचा सन्मान केला. यावेळी dharasur येथील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर धारासूरचं नातं आणि माझं माझं आणि धारासूरचं नातं हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने. आडगावहून नातं आहे म्हणून आमच्या वंदनाताई इथं आले. जुजगावचं नातं आमचं आपल्या सगळ्यांना परिचित आहे. जोड परळीचं नातं आमच्या मधु भाऊची बहीण आमच्या नात्यात आहे, कुपट्याकडून सुद्धा नातं आहे. असं वेगवेगळ्या गावाकडून वेगवेगळ्या संबंधातून आपल्या धारासूरची माझं नातं आहे. म्हणून एक वेगळी अटॅचमेंट, वेगळ्या एक गावाबद्दल आपुलकी, गावाचं वेगळं स्थान खोडसाहेब माझ्या मनामध्ये. आज जेव्हापासून मंत्री झाली तेव्हापासून डॉक्टर साहेबांचं चाललं होतं, दीदी सत्कार करायचा सत्कार करायचा, पण म्हटलं काहीतरी आपण सत्कार नुसतं करण्यापेक्षा त्या गावात जाताना मग सगळे अधिकारी आता सुद्धा आले, सगळे तलाठी आहेत, व्हिडिओ आहेत, सगळे काही यंत्रणा आहे, आरोग्य शिबिर घ्यायचं, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवायचं, मग गावामधले काही जे काही छोटे मोठे अडचणी असतील त्या सोडवून घ्यायच्या, असं माझं गावाभेटीचं नियोजन. पण आज आपल्या गावाचा भेटीचा दौरा ठरला, पावसामुळे त्रास झाला तरी मेघना जिथे जिथे जाते तिथे वर्षा घेऊन जात असते. आणि मला माहिती आहे तुम्ही मागच्या आठवड्यात आले, दुबार पेरणीचं संकट आहे की नाही आपल्या अशी चर्चा झाली, पावसाचा इतका खंड पडला होता, पण आता या आठवड्यामध्ये छान मी आले. मागच्या शनिवारपासून मी इथे आहे सुरेश भाऊ, आणि चांगला पावसाने जिल्ह्याला समाधान केलेलं आहे.